तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात सगळ्यांना. तर आज वार रविवार, तर आज सकाळी निघालो आहे आपली गाडी धुवायला. तर काल एवढी भारी ट्रिप झाली होती, तर गाडी धुणं हे महत्त्वाचं होतं. गाडी खूप घाण झाली होती, तर गाडी आणली वॉशिंग सेंटरला. तर तुम्ही मांजर बघू शकता, कार्तिक जिल्ह्यात इतकं येड्यावानी करीत होतं, इतकं निवांत झोपलं होतं ते. त्याला थोडं तरी येड्यावानी केलं तरी ते रागाने बघत होतं. तुम्ही कार्तिकजीचं रिॲक्शन बघू शकता, कसे हसू राहिलेत ते. तर आज रविवार होता म्हणून गर्दी खूप होती. तर तुम्ही हे मुलगा आणि त्याची बहीण बघू शकता, त्यांचे किती प्रेम चाललं आहे एकामेकांवर होतो, खूप छान खेळत होते ते वगैरे ते. तर ते लहान मुलगा शेजारचं मुलांच्या मुलाच्या फोनमध्ये बघून हसत होता वगैरे, खूप येड्याने करत होता. खूप छान होता तो मुलगा, खूप नटखट होता तो. तर आपली गाडी एक नंबर खूप छानपैकी धुवून निघली होती, एकदम नवी कोरी वाटत होती. तर कसं असतं मित्रांनो, तर आपली गाडी म्हणल्यावर तिला जपणं वगैरे सगळं आपली जबाबदारी असती. तिला आपल्या हाताने एकदम चकाचक पुसून घेतली वगैरे. कोण नाही येणार आहे मित्रांनो करायला, आपल्या आपल्या आपल्याला आपल्या हाताने करायचं आहे. तर कात्रजला आलो होतो मित्रांनो, आपले गावाकडचे मित्र आले होते. तर सगळे म्हणले की चला आज झूला जाऊ. तर त्यांच्या एका फोनवर लगेच गेलो झूला. तर झूला आलो, तर तुम्ही वाघ बघू शकता ह्यो. तर तिथलच्या एका माणसाने आम्हाला असं सांगितलं की त्या वाघाला तब्बल रोज बारा किलो मीठ लागतं खायला. तर लोकं पण खूप आले ते. तर त्यावर ह्या वाघ खूप म्हणजे म्हातारा झाला होता वगैरे. तर त्याची सगळी फॅमिली वगैरे पण तिथंच होती. तो खूप फिरत होता वगैरे, सगळे लोक त्याच्याकडे टाकामाका बघत होते. तर तुम्ही ही वाघाची व्हिडिओ बघून घ्या, वाघ बघा कसा आहे. तर मित्रांनो झूच्या बाहेर आलो तर बघितलं आपली गाडीच नाही, टो झाली होती. तर रात्री आलो जेवायला, तर त्या गाडी टो झाली म्हणून इतका मॉरल डाऊन झाला म्हणून व्लॉगच शूट नाही केला. तर thank you.